नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे हरभऱ्याची उसळ. हे हरभरे आहेत धान्य, आपण जे लक्ष्मीपूजनासाठी सुगड ठेवतो ना पुढं, त्यामध्ये धान्य भरून, तर ते आहे हरभरं. त्यामध्ये आता मी घरातले थोडेसे मिक्स करते, कारण तेवढेच पुरणार नाहीत म्हणून. तर हे हरभरे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं, सगळं घाण वरची काढायची धुवून पाणी, आणि त्यामध्ये पाणी स्वच्छ घालून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, कारण दिवसभर भिजत ठेवायचं आहे. सकाळी हे भिजत ठेवलं ना, संध्याकाळी आपल्याला हे फुगून टम झालेले दिसतील. तर झालेले आहेत हे आपले 7 ते 8 तास भिजलेले आहेत. हे बघू शकता वरती घाण साचलेली आहे. आता हे फुगून टम झालेले आहेत हरभरे. आपल्याला हे पाणी ओतून काढायचं आहे आणि हे आपल्याला हरभरे आणखीन पाण्याने धुवायचं आहे आणि हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला चाळणीमध्ये हे हरभरं काढून घ्यायचं आहे, कारण पाणी सगळं हे नितळून काढायचं आहे. हे कपडा आहे, मी किचनमध्येच वापरते पनीर वगैरे करण्यासाठी. तर हा कपडा आहे, ह्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवलं रात्रभर. आता हे झालेले आहेत, आपण सकाळी हे सोडून घ्यायचं आहे. आणि छोटे छोटे मोड कसे मस्त आलेले आहेत हे बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान मोड आलेले आहेत. ह्या मोडीची आता आपल्याला हरभऱ्याची उसळ बनवायची आहे, मोड आलेल्या हरभऱ्याची उसळ बनवायची आहे. कारण हे जे कडधान्य आहेत ना, तांदूळ घेतलेले असतात ते तुम्ही तांदळामध्ये मिक्स करून ठेवू शकता, पण त्या तांदळाची तुम्ही लगेच खिचडी केली तरी पण चालेल. आणि डाळ आहे त्याची आपण डाळ करू शकता, वरण करू शकता, जे कडधान्य आहे ते त्याच्या उसळी करू शकता. असं लक्ष्मीपूजनाच्या पुढचं लगेचच करून टाकलं तरी चालते. तर त्यासाठी आपल्याला कांदा लागेल, कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून घेऊया बारीक करून. कांदा 3 ते 4 कांदे मी घेतलेले आहेत इथं आणि बारीक करून काप करून हे ठेवलेले होते. आता हे पूर्ण कांदा मी चिरून घेतलेला आहे. हे एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे मोड आलेली जे हरभरे आहेत ना ते आपल्याला आणखीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ चाळणीमध्ये आपल्याला हे हरभरं काढून घ्यायचं आहे, पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे. आणि इकडं गॅसवरती कढई ठेवायची आहे. गॅसवरती कढई ठेवून आपल्याला ह्या कढईमध्ये हलकंसं भाजून घ्यायचं आहे त्याला. इथं लसणाच्या पाकळ्या आहेत 10 ते 12 आणि 1 इंच अद्रक आहे, हे वाटून घ्यायचं आहे. आणि हे मटकी मोड आलेली उसळ, हे हरभरा आहे ना, सॉरी, जे मोड आलेले हरभरे आहेत ना त्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कारण कुठलेही तुम्ही कडधान्य असू द्या मोड आलेले, थोडंसं हलकं हलकं भाजून घ्यायचं.
कारण त्यासाठी उग्र वास असतो एक त्याला, म्हणून ते थोडंसं जाण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे इथं मी भाजून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये फोडणी तयार करायची आहे. कढई तापलेलीच आहे, त्यामध्ये आता आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल ओतून घेतलं की मग आपल्याला लगेच त्याच्यामध्ये, कारण कढई तापलेली असल्यामुळं तेल लगेच तापतं, जिरे मोहरी टाकली, तडतडले जिरे मोहरी की लगेच कांदा टाकायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातलं की आपल्याला परतायचा आहे. परत आपल्याला त्यामध्ये हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि हातानेच मी टाकते काळं तिखट आणि चवीपुरते मीठ, कारण हाताने टाकल्याशिवाय चव येणार नाही. कारण हाताने टाकलेल्या भाज्यांची तिखट मीठ मसाला जे टाकतो आपण ती चव छान येते. तर चला तर मग आता हे झालेली आहे आपली फोडणी. त्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची ही मोड आलेली हरभरं मिक्स करून घ्यायचं आहे. झालेले आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये घालून हे मोड आलेले हरभरे. मस्तपैकी आपल्याला हे उसळ झालेले आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि इकडं दूध तापलेलं होतं, दूध उत्तू आलेलं वरी आलेल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. इकडचा पण गॅस बंद केला, झालेलं होतं. तर आता हे उसळ आपल्याला काढून घ्यायचं आहे बाऊलमध्ये. बाऊलमध्ये हे उसळ काढून घेऊया. तर तोपर्यंत तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. बघू शकता मस्त झालेली आहे उसळ, चवीला पण आणि दिसायला पण.